नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के बी एम आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो चलो आज की देश भर की ताज़ा खबरों पर डालें एक नजर। तो आज के लिए लाए एक अहम खबर। तो आप देखते रहिए बी एम आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।
नमस्कार, बी एम आजतक न्यूजमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज स सहा जानेवारी हा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पाच जानेवारी म्हणून पत्रकार दिन म्हणून साजरी करण्यात येते. याचे औचित्य साधून दर्पणकार बाळशास्त्री पत्रकार संघ नाशिक या संस्थेच्या वतीने अनेक पत्रकारांना महाराष्ट्र पत्रकार विद्या पदविका प्रदान करण्याचा कार्यक्रम नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अनेक ज्येष्ठ पत्रकारांना पुरस्कार व पत्रकार विद्या प पदविका प्रदान करण्यात आले.
समाजात आणली असे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना मी शतशः नमन करतो.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार व अँकर, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते अजित चव्हाण, तसेच नाशिक शहर भाजपाचे अध्यक्ष लक्ष्मण सावजी, काँग्रेसचे अध्यक्ष असे अनेक मान्यवर व ज्येष्ठ पत्रकार उपस्थित होते.
आज या पत्रकार पदवीदान समारंभासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांच्या परिचयाचे माझे मित्र, भाजपाचे सहप्रवक्ता अजितजी चव्हाण सर, राष्ट्रीय अध्यक्ष दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे सर, नितीनजी ठाकरे सर, महामंडलेश्वर स्वामीजी,
या कार्यक्रमात भारतीय मीडिया फाउंडेशनचे महाराष्ट्राचे मुख्य प्रशासक यांनाही प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पत्रकार विद्या पदविका प्रदान करून सन्मानित करण्यात आले.
राजेंद्र अंकेश्री, निशिगंधा कापडणीस मॅडम, भारती चव्हाण मॅडम या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्थेच्या अध्यक्षा कृतिका मराठे मॅडम,
या प्रसंगी अनेक महाराष्ट्रातील पत्रकार हजारो संख्येने उपस्थित होते व माननीय राजेंद्र वाघ यांना महाराष्ट्रातून अनेक पत्रकारांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज पत्रकार पदविकेच्या पदवीदान समारंभासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.
चला तर मग बघूया संपूर्ण वृत्तांत.
समाजामध्ये विविध अडचणी असतात, समाजामध्ये विविध प्रकारचे गैरप्रकार होत असतात. कुठेतरी या गोष्टींना आळा घालणं आणि त्या गोष्टींना कुठेतरी पायबंद घालण्यासाठी लोकशाहीचा आज आम्हाला तुम्ही या ठिकाणी पदवी दिलेली आहे. गेल्या तीन महिन्यापासून चालू असणारा हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर एक मनामध्ये इतका आनंद होतोय की आपल्याला आज पत्रकार म्हणून समाजामध्ये वावरण्याची संधी मिळते आणि ही संधी आपल्याला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. पत्रकार कसा असावा? चार माणसं एका ठिकाणी जमली तर तिथं जाऊन विचारणारा पत्रकार असावा. समाजामध्ये तेढ निर्माण झाली, समाजामध्ये विपरीत घटना घडतायत, त्याच्यावरती आवाज उठवणारा पत्रकार असावा. एकमेकांमध्ये संधी, उपलब्धता आणि सगळ्या गोष्टींचा ताळमेळ साधणारा पत्रकार असावा. वाचनाची आवड असणारा, अविरत वाचन करणारा व अयोग्य गोष्टींना वाचा फोडणारा पत्रकार असावा. या पत्रकारितेच्या पदवीदानानंतर या सर्व मिळालेल्या पदवीधारकांना एकच विनंती असेल की कुठलीही अयोग्य गोष्ट घडत असेल तर त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आज आपल्याला ही पदवी मिळालेली आहे. म्हणजे मी जेव्हा टीव्हीवरती बातम्या बघायचो तेव्हा अजित चव्हाण सरांकडे खूप आदरानं बघायचो, कारण माझ्या भागातले रेश्मा साळुंके असतील, विविध खूप अँकर आहेत की ज्यांच्या बातम्या मी आवर्जून बघायचो. विविध पत्र प्रेसमध्ये काम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायला लागते आपल्याला की आपलं लेखन आणि समाजामध्ये घडणाऱ्या घटना यांचा ताळमेळ साधून आपल्याला त्या बातम्या प्रकाशित करायच्या असतात. इथून पड इथून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा चांगलाच आणि एक गुणी पत्रकार म्हणून नावारूपास येईल याची खात्री मी या ठिकाणी देतो. आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्थेनं ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आज पत्रकार म्हणून आम्हाला समाजामध्ये एक मान सन्मान दिला, त्याबद्दल या संस्थेचे या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदवी मिळालेली आहे ते सगळे माझे सहकारी बंधू भगिनींनो आणि माझी बालमैत्रीण जी आपल्या सगळ्यांचा हा कोर्स कंडक्ट करते ती कृतिका देशपांडे, म्हणजे आता आताची कृतिका मराठे, कारण मैत्रीण आपल्या आधीच्याच नावानं आपल्या लक्षात असते. आणि गेली अनेक वर्ष, गेली काही दशकं या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग मला येतो. त्याचं कारण असं की माझी बालमैत्रीण असलेली कृतिका हा कोर्स सगळा कंडक्ट करते आणि मला नेहमी तिचं कौतुक वाटतं की वेगवेगळी आव्हानं पेलत ती नवीन पत्रकार घडवण्याचा तिचा वसा अविरत सुरू आहे. देशपांडे साहेब, मी अनेक विद्यापीठांच्या अभ्यासक्रम समितीवरती आहे, जे अभ्यासक्रम पत्रकारितेकरता असले पाहिजे. त्याचबरोबर अनेक विद्यापीठांमध्ये मी शिकवायला जातो. उद्या आमच्या रामभाऊ वाघे प्रबोधिनीमध्ये देखील आठ तारखेला माझं व्याख्यान आहे. पण एखाद्या पत्रकारितेच्या महाविद्यालयानं सुद्धा इतके विद्यार्थी पासआउट केले नसतील, त्यापेक्षा जास्त आपल्या कोर्समध्ये पासआउट झाले. हा एक विक्रम आपला आहे. आणि मित्रांनो, मी काही गोष्टी आपल्याला सांगेल, आज थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण कृती हे गरजेचं आहे. कारण माझी ओळख, आता जरी मी भारतीय जनता पक्षाचा मुख्य प्रवक्ता असलो, भारतीय जनता पक्षाचं काम करत असलो, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये गेली दोन दशकं म्हणजे वीस वर्ष मी वावरतो आहे आणि त्यातला मोठा काळ संपादक म्हणून, पत्रकार म्हणून वावरण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला मिळाली. पण मित्रांनो, ज्या बाळशास्त्री जांभेकरांच्या उद्याच्या जयंती निमित्तानं आपण राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा करतो, त्या बाळशास्त्री जांभेकरांनी लौकिक अर्थानं पत्रकारितेतलं कुठलंही शिक्षण घेतलेलं नाही.
त्यांना शुभेच्छा देऊया.